पेठ शिवणीकरांचं, बोर्डीकर परिवाराचं, मेघना दिदीचं ह्या पेठ शिवणीच्या लोकांसोबत आहे. हे पेठ शिवणीचे लोक मनमोकळे आहेत. एकदा का कोणाला मनामध्ये स्थान दिलं तर ते त्याला दूर करत नाहीत. म्हणून सविताताई, तुम्ही बिनधास्त राहा. आबांनी तर इथं आपली जिल्हा परिषद सदस्य म्हणून जाहीर केलं आणि संजूभाऊ कोडगे इथं जे की मी जरी पालकमंत्री असले तरी आमच्या पक्षाची शिस्त आहे, आपल्या संघटन मंत्र्याच्या परमिशन शिवाय आपल्याला जाहीर करता येत नाही. पण आता मला माहिती, एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढं सुंदर प्रेम करणारी मंडळी बघून संजू भाऊ पण काही नाही म्हणणार नाहीत. आणि सविताताई, तुम्ही बिनधास्त ह्या जिल्हा परिषद सर्कलमधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपल्या सविताताई संतोषराव मुरकुटे या ठिकाणी आम्ही सगळेजण जाहीर करतो. करू ना कोडगे साहेब? केलंय बघा आधीच. आणि संतोष भाऊनी सांगितलं, म्हणजे पेठ शिवणीच्या लोकांच्यासाठी पाणी पुरवठ्याची योजना, या मंदिरं, रस्ता, रोड, हे सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पाणी.